आयुष्य खर्ची झालं पण एका नवोदिताने मुरब्बी नेता कसा असावा हे दाखवून दिलं. मित्रांनो, ह्या व्हिडिओचं हे मी शीर्षक दिलेलं आहे. हा नवोदित कोण आहे आणि कोणाचं आयुष्य खर्ची झालं आणि कोणी मुरब्बी नेता कसा असावा हे दाखवून दिलं, ह्याच्यावर आपण आज चर्चा करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, मी या व्हिडिओला शीर्षक दिलं आहे आयुष्य खर्ची झालं कोणाचं, तर एका नेत्याचं आयुष्य खर्ची झालं पण एका नवोदिताने मुरब्बी नेता कसा असावा हे दाखवून दिलं आहे. तर एका नेत्याचं आयुष्य खर्ची झालं आहे अशा नेत्याला एका नवोदिताने मुरब्बी नेता कसा असावा हे दाखवून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, हा नवोदित कोण आहे, ही नवोदित व्यक्ती कोण आहे? ही नवोदित व्यक्ती आहे राज ठाकरे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष. नुकताच त्यांचा मेळावा नाशिकमध्ये पार पाडला आणि त्या मेळाव्यात ते आपल्या कार्यकर्त्यांना संबोधन करत होते. त्यावेळी त्यांनी आपल्या या भाषणामध्ये काही वक्तव्य केले, काही विषय मांडले, काही विषयांवरती त्यांनी दृष्टिक्षेप टाकलाय. ती गोष्ट महत्त्वाची आहे, ती महत्त्वाची आहे. आधी आपण ना त्यांचा जे भाषण होतं त्या भाषणाची एक क्लिप आहे, मी छोटी क्लिप टाकली आहे, ती पाहून घेऊया, ऐकून घेऊया, मग आपण ह्या विषयावरती चर्चा करू. ऐका थोडी ती.
मला असं वाटतं आज मी थोडासा राजकीय इतिहास तुम्हाला थोडासा सांगणं आवश्यक आहे, कारण आपल्याकडे सध्या काय झालेलं आहे, प्रत्येकाला की वडा टाकला की तळून आला पाहिजे. खास करून माझ्या महाराष्ट्र सैनिकांना सांगेन, माझ्या बरोबरच्या सर्व सहकाऱ्यांना, तुम्हाला सगळ्यांना सांगेन, राजकारणामध्ये जर समजा तुम्हाला वावरायचं असेल, राहायचं असेल, टिकायचं असेल तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे लागते पेशन्स. तुमच्या आजूबाजूचे इतर जे आपले राजकीय पक्ष आहेत यांचं यश तुम्हाला आत्ता दिसतंय. 1952 साली पक्ष स्थापन झाला त्यांचा, 1952 साली जनसंघ, तो 1980 साली त्याचा भारतीय जनता पक्ष असं झालं नामकरण.
आणि 52 सालापासून इतक्या लोकांनी खस्ता खाल्लेल्या आहेत. त्याच्यामध्ये मग अडवाणीजी आले, अटलजी आले, सगळेच आले. महाराष्ट्रात बघायला गेलं तर प्रमोद आमचे महाजन झाले, गोपीनाथराव मुंडे झाले, सूर्यभान वहाडणे झाले, अनेक लोक आहेत. इतक्या लोकांनी जे इतकी वर्ष ज्या खस्ता खाल्लेल्या आहेत ना, त्याच्यातनं आलेलं हे यश आहे. अचानक मिळालेलं यश नाही आहे. मग अटलजींचं सरकार ज्या वेळेला आलं ते देखील कसं आलं? पहिलं आलं किती 13 दिवसांचं, दुसरं आलं 13 महिन्याचं, नंतर आलं 4.5 वर्षाचं, नंतर परत 10 वर्ष काँग्रेस होती. गेल्या 18 वर्षामध्ये मी माझं भाग्य समजतो की अनेक चढ उतार पाहिले, चढ कमीच पाहिले, उतारच जास्ती पाहिले. यश काय, कुठे जातं यश? मिळणार, निश्चित मिळणार, पण लागतं काय? पेशन्स. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आपल्या आधी 10 वर्ष अगोदर आला, पण त्याला मी पक्ष नाही म्हणणार. तो निवडून येणाऱ्या माणसांची बांधलेली मोळी येते. आणि शरद पवार साहेब हेच करत आले आजपर्यंत. जे जे निवडून येतात त्यांना बरोबर घेतात, त्याची एक मोळी बांधतात आणि सांगतात हा माझा पक्ष. पण या महाराष्ट्रामध्ये जर खऱ्या अर्थाने जर पक्ष स्थापन कुठचे झाले असतील तर एक पहिला जनसंघ, त्याच्यानंतर शिवसेना आणि त्याच्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेना. पण पेशन्स महत्वाचा आहे तुमचा.
मित्रांनो, ऐकले असेल तुम्ही ह्या पूर्ण भाषणामधला जे मी तात्पर्य आहे, म्हणजे पूर्ण भाषण नाही, जे मी त्याच्यातला मुद्दा उचलला आहे त्या मुद्द्याचं तात्पर्य काय आहे, त्यांनी तात्पर्य काय सांगितलं आहे ते म्हणजे संयम, पेशन्स. संयम असणं गरजेचं आहे, पेशन्स असणं गरजेचे आहे, हे तात्पर्य त्या. मित्रांनो, ह्या माझ्या यूट्यूब चॅनलच्या व्यतिरिक्त आणखी दोन यूट्यूब चॅनल आहेत. एक आहे सनातनी वास्तव आणि एक आहे बोलायचं तरी काय. सनातनी वास्तव या यूट्यूब चॅनलवरती मी सनातनबद्दल वास्तव सांगतोय, सत्य ठेवतोय, सनातनची रियालिटी सांगतोय. तर हे अवश्य जाऊन तुम्ही बघा, म्हणजे सनातन तुम्हाला कळेल, सनातन म्हणजे काय हे कळेल. मी मागचा एक व्हिडिओ टाकला आहे काल, त्या व्हिडिओची थंबनेल मी स्क्रीनवर टाकतोय, तुमच्या लक्षात येईल. आणि दुसरा जो चॅनल आहे बोलायचं तरी काय, त्याच्यात मी शॉर्ट व्हिडिओ, थोडक्यात व्हिडिओ टाकतोय एक 4-5 मिनिटाची, तेही तुम्ही जाऊन बघू शकता. त्याचाही थंबनेल मी टाकेन मागच्या व्हिडिओचा. आणि ह्या दोन्ही चॅनलचे जे लिंक आहेत ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकले आहेत. आणि जे आता थंबनेल टाकले आहेत त्या थंबनेलचे सुद्धा मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकले आहेत, अवश्य जाऊन बघा. ते व्हिडिओ सबस्क्राईब करा, ते चॅनल सबस्क्राईब करा, ते व्हिडिओ शेअर करा आणि लाईक करा. आणि तुमचं सहकार्य माझ्या पाठीशी असंच राहू दे. त्यांच्या ह्या मुद्द्यामधलं तात्पर्य काय आहे तर पेशन्स असावे, संयम असावा, म्हणजे सबर असावा.
मित्रांनो, ही गोष्ट तुम्हाला आजकाल जे राजकारण चालू आहे या देशामध्ये त्यामध्ये दिसते आहे का, निदर्शनात येते आहे का? तर काही ठिकाणी येते आहे, काही ठिकाणी हे निदर्शनात येते की संयम, पेशन्स, सबर ह्या गोष्टी काही ठिकाणी निदर्शनात येत आहेत. ते काही ठिकाण कुठलं आहे तर त्या काही ठिकाणामध्ये भारतीय जनता पार्टी येते आणि या भारतीय जनता पार्टीमध्ये नरेंद्र मोदीजी, अमित शहा, देवेंद्र फडणवीस यांसारखे जे नेते आहेत ते संयमाने वागत आहेत. आता नुकतेच विनोद तावडे यांनीसुद्धा संयमाची भूमिका स्वीकारली आणि बिहारमध्ये जे त्यांनी काम केलं भारतीय जनता पार्टीसाठी, आपल्या पक्षासाठी संयमाने काम केलं, पेशन्सनी काम केलं आणि त्यांचं फळ त्यांच्या पदरात पडलेलं आहे. मित्रांनो, हे लक्षात येते का नक्की काय घडते, हे राजकारण कुठे घडते? पण इतर ठिकाणी तुम्हाला काय दिसेल? इतर ठिकाणी इतर जे पक्ष आहेत, इतर जे संघटना आहे त्यामध्ये तुम्हाला काय दिसते? तर काय दिसते? गुडघ्याला बाशिंग लावून उभा राहिलेला नवरदेव, गुडघ्याला बाशिंग लावून उभा राहिलेला नवरदेव, म्हणजे एवढी घाई आहे, ही हळद हो गोरे, अशी इतर पक्षांमध्ये, इतर संघटनांमध्ये ही तुम्हाला गोष्ट दिसून येईल. मित्रांनो, राजकारण असो किंवा कुठलंही कार्य असो, कुठलंही कार्य असावं, कुठलंही कर्म असावं, कुठल्याही प्रकारचं कर्म असावं, त्याच्यात संयम असणं गरजेचं आहे, पेशन्स असणे गरजेचं आहे, सबर असणे गरजेचे आहे, सबुरी ठेवणे गरजेची आहे आणि श्रद्धासुद्धा ठेवणं गरजेचे आहे. श्रद्धा आणि सबुरी. श्रद्धा कोणावरती? तर स्वतःवरती, आपल्यासोबत असलेल्या व्यक्तींवरती श्रद्धा आणि सबुरी. मित्रांनो, राज ठाकरे यांनी एका राजकीय व्यक्तीचा उल्लेखसुद्धा केला त्या भाषणामध्ये. ती राजकीय व्यक्ती म्हणजे कोण आहे? ह्या मुद्द्याच्या संदर्भात म्हणतोय मी, हा जो मुद्दा मी उचलला आहे त्या मुद्द्यासंदर्भात ती राजकीय व्यक्ती कोण आहे? तर शरदचंद्रजी पवार. शरदचंद्रजी पवार. मित्रांनो, ह्यांनी जे राजकारण केलं ना ते गुडघ्याला बाशिंग लावून केलं, गुडघ्याला बाशिंग लावून, पी हळद हो गोरे. कारण राज ठाकरेंनी त्याचं वक्तव्य केलं आहे. काय वक्तव्य केलं आहे? तर त्यांनी कुठली संघटना उभी नाही केली, जे जिंकून येणार आहेत, जे जिंकून आलेले आहेत अशा नेत्यांची एक मोठ बांधली आणि पक्ष स्थापन केला.
बघा, सरळ सोप्या भाषेत त्यांनी त्याचं वर्णन केलं. जिंकून येणारे जे नेते होते एखाद्या पक्षामध्ये, म्हणजे काँग्रेसमध्ये होते ते, अशा काँग्रेस पक्षामधल्या जिंकून येणारे किंवा जिंकलेले नेते, अशा नेत्यांना त्यांनी बाजूला केलं, आपल्यासोबत नेलं आणि एक संघटना उभी केली, ती म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस. किंवा त्याच्या अगोदर ज्या संघटना उभ्या केल्या, जे काय पक्ष स्थापन केलं, म्हणजे पुलोद म्हणा किंवा आणखीन काय, त्याच्यामागे हाच उद्देश होता आणि हीच प्रक्रिया होती. काय? रेडीमेड लोकांना घ्यायचं आणि एक मोठ बांधायची, एक जोडी बांधायची आणि ती संघटना उभी करायची. ही हळद हो गोरे. त्यामुळे त्यांना तो पक्ष कसा वाढवायचा, त्या पक्षासाठी आपल्याला कशी मेहनत घ्यायला पाहिजे, ती संघटना उभी करायला, मजबूत करायला, त्या संघटनेचा विस्तार करायला काय करायला हवं हे ते समजू शकले नाही. त्यामुळे ही त्यांच्यावरती जी वेळ आलेली आहे, आज तो राष्ट्रवादी पक्ष, ते स्वतःला म्हणतात की ह्या पक्षाचा सर्वस्वी मी होतो, सर्वे सर्वा मी होतो. आता त्यांनी सुनील शेळकेंना सुद्धा धमकी दिली, मीच ह्याचा मालक होतो, मीच तुझ्या त्या AB फॉर्मवरती सही केलेली आहे आणि तू मला आता शहाणपणा शिकवतोयस, तुला मी बघून घेईन वगैरे वगैरे. ही भाषा का करावी लागली? कारण त्यांनी संघटना उभी केलेली नाही आहे, त्यांनी ही संघटना शून्यातून उभी केलेली नाही आहे. ही कोणाची तरी तोडून फोडून, कोणाची तरी तोडून फोडून ती उभी केलेली आहे. म्हणजे एकाच घरामध्ये एखादा वाटा घेणं आणि म्हणणं हे माझं घर आहे, एकाच घरामधला एखादा वाटा घेणं आणि म्हणणं हे आता माझं घर आहे, हे त्या वाट्याला म्हणणं हा माझा घर आहे, त्या वाट्याला आपण घर म्हणू शकतो का? नाही म्हणू शकत मित्रांनो. एखादा भाग म्हणू शकतो, त्या घराचा एखादा भाग, त्या घराचा तो एखादा भाग म्हणू शकतो. त्यांनी वेगळं घर बांधलं का? नाही बांधलं. त्यांनी त्याच्यातच एक वाटा काढून घेतला बाजूला, किंवा ते घर पाडलं आणि त्या घराच्याच विटा, सिमेंट जे काय होतं साधन सामुग्री जी, ते अर्धं घर पाडलं, ते अर्धं घर पाडलं आणि त्या घरामधून आलेले जे सामान सामुग्री आहे त्याचाच वापर करून एक घर बनवलं. जर आपण वेगळं घर म्हणू शकू त्याला, तर पूर्वी श्रमीचे जे घर होतं, एकत्र कुटुंबाचं जे घर होतं, त्यातील काही भाग पाडला त्यांनी, काही भाग पाडला आणि त्याच्यामध्ये जी साधन सामुग्री होती त्याचा वापर करून त्यांनी एक घर बांधलं.
त्याला तुम्ही म्हणू शकता का हे शून्यातून घर निर्माण केलं आहे म्हणून, त्यांच्या मेहनतीत तिच्या कष्टांचं हे घर आहे म्हणून? नाही मित्रांनो. पण राज ठाकरे यांनी शून्यातून ते विश्व निर्माण केलं आहे. जरी त्यांच्याबरोबर काही तुरळक सेनेमधील नेते गेले असतील, ते नेते काय असे मोठे नव्हते, मोठे नेते नव्हते, एक सामान्य नेते होते. त्यामुळे आपण त्याला म्हणू शकत नाही की त्यांनी सेना ही संघटना फोडली आणि काही नेत्यांना आपल्यासोबत घेऊन गेले, असं आपण म्हणू शकत नाही. ते सामान्य नेते होते, ते मोठे नेते नव्हते. त्यांची महती तेवढी त्यावेळी नव्हती, आता असेल, त्यावेळी नव्हती. त्यामुळे असं आपण म्हणू शकत नाही की महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा पक्ष तोडून फोडून त्याचे सामान घेऊन गेला आणि त्यांनी ती निर्माण केली, असं आपण म्हणू शकत नाही. फक्त त्यावेळी जे त्यांनी कार्य केलं होतं, जे काम केलं होतं, त्याचा पाठबळ त्यांच्याबरोबर होता. जे राज ठाकरे यांनी या शिवसेनेमध्ये राहून जे काम केलं होतं, जे प्रचार केले होते, जे आपली ख्याती त्यांनी जगासमोर मांडली होती, आपली कुवत, आपली क्षमता दाखवली होती, ती क्षमता फक्त ते घेऊन गेले होते आपल्यासोबत. बाळासाहेबांचे विचार ते सोबत घेऊन गेले होते. ते बाळासाहेबांचे विचार, स्वतःची क्षमता, स्वतःची कुवत, या कुवतीवरती त्यांनी हा महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही संघटना उभी केली. सुरुवातीला मित्रांनो ते सुद्धा असे धरसोड धरसोड या वृत्तीचे होते, धरसोड धरसोड या वृत्तीचे होते, जसे आताचे इतर पक्ष आहेत, त्यांना एक रोडमॅप नव्हता, हा पक्ष कसा चालवायचा. त्यांची उद्दिष्ट चांगली होती, त्यांचे उद्देश चांगले होते, पण संघटना कशी चालवायची, तो पक्ष कसा चालवायला पाहिजे, हा रोडमॅप नव्हता त्यांच्याकडे. पण तो रोडमॅप त्यांना मिळाला. कोणाकडून मिळाला? तर तो नरेंद्र मोदी यांच्याकडून. मित्रांनो, त्यांनी ह्या भाषणामध्ये नरेंद्र मोदींचा उल्लेख करायचा टाळला. त्यांनी नरेंद्र मोदी यांना क्रेडिट, श्रेय देणं टाळलं. कारण शेवटी बघा त्यांना राजकारण करायचं आहे, उद्या सकाळी त्यांना नरेंद्र मोदींच्या विरोधात सुद्धा उभं राहायचं आहे. त्यामुळे त्यांनी जे वक्तव्य केलं त्यांना विरोधी नाही केला, नरेंद्र मोदीजींना विरोधी नाही केला आणि त्यांचं समर्थनही नाही केलं. त्यांनी संयमाची भूमिका ठेवली, पेशन्स ठेवले.
त्यांनी विरोधही नाही केला आणि त्यांनी समर्थनही नाही केलं. म्हणजे बघा, आता कसलेला नेता कसा असावा, तो असा असावा. मुरब्बी नेता, मुरलेला नेता, मुरब्बी म्हणजे मुरलेला नेता. मित्रांनो, फक्त अनुभवातूनच अक्कल येते असं नव्हे, तर आपली वैचारिक पातळी तशी असावी. आपली वैचारिक पातळी जशी असते तसंच आपल्याला अनुभवातून काय मार्गदर्शन मिळते. अनुभवातून आपण शिकत जातो वैचारिक पातळीनुसार. आता ही वैचारिक पातळी ज्याची जशी असेल, जया मनी जैसा भाव तया तैसा अनुभव, जया मनी जैसा भाव तया तैसा अनुभव. आता शरदचंद्रजी पवार यांच्याकडे तसा भाव नव्हता, त्यांची वैचारिक पातळी तशी नव्हती, स्थिती तशी नव्हती, त्यांची विचारसरणी तशी नव्हती, म्हणून त्यांनी त्या प्रकारचं राजकारण केलं. धरसोड राजकारण, तोडाफोडीचं राजकारण, लुटून खाण्याचं राजकारण. मित्रांनो, लक्षात आलं का? का केलं? कारण त्यांनी आपल्या फक्त परिवारापुरताच विचार केला, आपल्या कुटुंबापुरताच विचार केला, आपल्या स्वतःपुरताच विचार केला. याला कारण काय? तर त्यांनी चौकटीच्या आतमध्येच राहून काम केलं. ती चौकट कोणती? त्यांचं कुटुंब, त्यांचा परिवार आणि ते स्वतः. सुरुवातीला राज ठाकरेसुद्धा एका चौकटीत होते. आपण स्वतः, आपण, माझा पक्ष, मी अध्यक्ष, मी सर्वेसर्वा, माझा मुलगा, माझी पत्नी, याच्यापुरतेच ते मर्यादित होते. त्यामुळे त्यांची जी घसरण झाली त्याला कारण ती होती. त्यांच्या पक्षाची जी घसरण झाली त्याचा उल्लेखही त्यांनी केला की आमची उन्नती कमी झाली पण आमची घसरण जास्त झाली. ती घसरण होण्याचं कारण म्हणजे ते सुद्धा चौकटीत होते, पण त्यांची विचारशैली, विचारक्षमता, त्यांची जी विचारशैली आणि विचारक्षमता योग्यच होती. त्यामुळे त्यांनी योग्य पारखलं, निरखलं, समजलं की काय करायला पाहिजे, वर्तमान काळामध्ये कसं राजकारण होते, नरेंद्र मोदीजी कसे राजकारण करतायत, देवेंद्र फडणवीस कसे राजकारण करतायत. मित्रांनो, हे त्यांच्या लक्षात आलं. संयमी राजकारण, संयमी, पेशन्स ठेवून. आणि ही गोष्ट कधी होती माहिती आहे मित्रांनो? ज्यावेळी आपण इतरांचा विचार करतो, ज्यावेळी आपण इतरांचा विचार करतो, आपल्या व्यतिरिक्त, आपल्या कुटुंबाव्यतिरिक्त आपण इतरांचा विचार करतो. आणि हाच नेमका विचार राज ठाकरे करायला लागले.
त्यामुळे त्यांना कळलं आपण संयमाने राहायला पाहिजे, आपण सर्वांचा विचार करायला पाहिजे, आपल्या संघटनेमधील प्रत्येक कार्यकर्त्याचा विचार करायला पाहिजे, प्रत्येक नेत्याचा विचार करायला पाहिजे. आपण जरी संघटना चालवत असलो, या संघटनेचे अध्यक्ष असलो, सर्वेसर्वा जरी आज वर्तमान काळात असलो तरी भविष्यकाळात आपण याचे सर्वेसर्वा राहणार नाही आहोत. आपल्याला कोणाच्या तरी ही हातात सुपूर्द करावी लागणार आहे ही संघटना, आणि तो योग्य असावा, तो कस लावलेला असावा, त्याच्याकडे कसब असावं, त्याच्याकडे कुवत असावी, तो त्या क्षमतेचा असावा, हे ते आता समजून गेले असं तरी मला आता वाटते. भविष्यात काय होईल हे मी आज सांगू शकत नाही. भविष्यात ते आपल्या फक्त मुलाचाच विचार करतायत, आपल्या पत्नीचा विचार करतायत की आपल्या संघटनेमधील नेत्यांचा विचार करतायत, नेत्यांच्या कुवतीचा विचार करतायत, कार्यकर्त्यांच्या कुवतीचा विचार करतायत, ते भविष्यात दिसून येईल. मित्रांनो, राज ठाकरे आता मुरब्बी नेता म्हणून आता राजकारणात दिसायला लागले. ते आता अगळफगळ बोलताना तुम्हाला दिसत नाही, फक्त नकला करताना तुम्हाला दिसत नाही आहे. ते नकला करणार कारण ते व्यंगचित्रकार आहेत. त्यांनी जरी नकला केले तरी ते त्यांना शोभून दिसते, कारण ते व्यंगचित्रकार आहेत, ते कलाकार आहेत. त्या एका ढबी, त्या एका चौकटीमध्ये ते निर्माण झालेले आहेत. पण तीच गोष्ट जर उद्धव ठाकरे यांनी केली तर ते हास्यास्पद वाटते. तीच गोष्ट जर उद्धव ठाकरे यांनी केली तर ते हास्यास्पद वाटते. ते व्यंग दिसत नाही, कारण ते व्यंगकार नाही आहेत, ते त्या पठ्ठीतले नाही आहेत, त्या श्रेणीतले नाही आहेत, म्हणून ते हास्यास्पद वाटते, ते विचित्र वाटते. ते ज्यावेळी व्यंग करतात त्यावेळी ते हास्यास्पद विचित्र वाटते. मित्रांनो, म्हणजे बघा काय असावं, संयम असावं. काय असावं तर संयम असावा, पेशन्स असावे. हे कोणाला त्यांनी सांगितलं? शरदचंद्रजी पवार. कारण शरदचंद्रजी पवार यांचं जर राजकारण बघितलं तर राजकारण हे तोडीफोडीचं होतं. तोडीफोडीचं, एखाद्या घरातून वाटा काढून घेणं, एखाद्या घराला नेस्तानाबूत करणं, एखाद्या कुटुंबाला उद्ध्वस्त करणं, एखाद्या व्यक्तीला उद्ध्वस्त करणं आणि त्याच्या मड्यावरचं लोणी खाणं, त्याच्या मड्यावरचं लोणी खाणं, हीच नेमकी गोष्ट शरद पवार यांनी केली. ते मुरब्बी नेते कधीच नव्हते, कारण ते मुरलेच नाहीत. ह्या राजकारणामध्ये कधीच ते मुरले नाहीत. मित्रांनो, लोणचं किंवा मुरंबा आपण म्हणतो, मुरंबा किंवा लोणचं जर मुरलं तरच ते छान लागते, त्याची चव लागते, रुचकर लागते.
आपण मुरंबा म्हणतो म्हणजे ते मुरवलेलं असते. जे काय फळांचं आपण बनवतो, जो काय पदार्थ बनवतो त्याला आपण मुरंबा म्हणतो. जर तो मुरवला चांगल्या प्रकारे तर त्याची चव, टेस्ट चांगली लागते, त्याचा स्वाद चांगला लागतो. ते प्रकृतीला, आपल्या शरीराला, आपल्या स्वास्थ्यालासुद्धा काय असते, उपयुक्त असते. म्हणजे ते नुकसानदायक नसते. म्हणजे पेशन्स, मुरवायला पेशन्स लागतात. ती गोष्ट मुरवायला पेशन्स लागतात, ते संयम लागते, सबर लागते ही गोष्ट मुरवायला. जर एखादं कार्य करायचं असेल, मग कोणतंही कार्य असो, कोणतंही कर्म असो, ते कार्य जर आपल्याला सफल करायचं असेल तर ते चिरकाल टिकायला हवं, अनंतकालासाठी टिकायला हवं, ते भविष्यासाठी टिकायला हवं, ते क्षणिक नसावं, ते चिरकालापर्यंत टिकणारं असावं, तरच त्याचा उपयोग आहे. त्यासाठी ते तर संयमी असायला हवं, ते मुरवायला हवं. म्हणजे राजकारणात सुद्धा तीच गोष्ट महत्त्वाची आहे. तो राजकारणी कसा असावा? मुरलेला असावा, मुरब्बी असावा. आणि हीच मुरब्बीपणा राज ठाकरे यांनी कोणाला दाखवून दिलं तर शरदचंद्रजी पवार. कारण ते कधीही मुरब्बी नव्हते, ते मुरलेले नेते नव्हतेच, अर्ध्या हळकुंडाने पिवळे झालेले नेते होते. अर्ध्या हळकुंडाने पिवळे झालेले नेते, गुडघ्याला बाशिंग लावून उभे राहिलेले नवरदेव होते. वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पटत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.